प्रथमच श्री क्षेत्र इंगळी ते पंढरपूर पायी दिंडी सोहळा. इंगळी गावातून प्रथमच श्री क्षेत्र इंगळी ते श्री क्षेत्र पंढरपूर आषाढवारी सत्तावीस जून ते सात जुलै अखेर पायी दिंडी सोहळा पंढरपूरला विठ्ठल नामाच्या गजरात भक्तिमय वातावरणात पंढरपूरला रवाना. हरिभक्त परायण वै गुरुवर्य गुरुवर्य तात्यासाहेब वायस्कर आबा, श्री गुरुमाऊली देहूकर, श्री गुरुवर्य बाबासाहेब आजरेकर माऊली पंढरपूर आणि सद्गुरू वै ब्रह्मानंद स्वामी महाराज यांच्या कृपा आशीर्वादा आशीर्वादानं व हरिभक्तपरायण श्री आनंदा वसंत चावरे महाराज हेरले यांच्या आधिपत्याखाली इंगळी ते पंढरपूर पायी दिंडी ज्ञानोबा तुकाराम माऊलीच्या जयघोषात मार्गस्थ झाली. या सोहळ्यातून गावातून इतिहासात पहिल्यांदाच पायी दिंडी निघत असल्यानं संपूर्ण गाव भक्तिमय वातावरणात न्हावून निघालं होतं. गावातील सर्व वारकरी मंडळींनी योग्य प्रकारे दिंडी सोहळा नियोजन केलं. गावातील सर्व घटकातील ग्रामस्थ सहभागी झाले होते. बाळगोपाळ, वयोवृद्धांसह महिला, तरुण तरुणी टाळ चिपळ्याच्या तालात गावातील विठ्ठल मंदिरापासून मुख्य रोडने अनेक भजनी मंडळ महिलांच्या गोड आवाजात विविध अभंगांच्या तालावर दिंडीत फुगडी खेळताना महिला खांद्यावर भगवा पताका घेऊन लहान मुले मुली भक्तीत दंग होऊन दिंडीत सहभागी झाले होते. यामुळे दिंडी सोहळा आकर्षक वाटत होता. सकाळी नागेश पाटील यांच्या घरी चहा नाश्ता करून दुपारी रुई फाटा रामचंद्र दत्तू हवालदार यांच्या घरी संत पंगत करून रात्री देशभक्त रत्नापाना कुंभार मागासवर्गीय सूतगिरणी तमदलगे येथे राष्ट्रसेवा संघटना इंगळी यांचा संत पंगतसह महिला पहिला मुक्काम करण्यात आला. या पहिल्यांदा निघालेल्या दिंडी सोहळ्यासाठी सहकारी संस्था, बचत गट, सर्व मंडळी, गावातील सर्व व्यापारी व साखर कारखाने यांनी सहकार्य केलं आहे.